मैत्रिणींनो, आज आता उन्हाळी कामातला दुसरा पदार्थ करणार आहोत आपण, कुरडयाचा चीक. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कुंकू टिकली किचन या चॅनलवर नक्की पाहायला मिळणार आहे. तर खूप छान अशा कुरडया आपण दीड पायलीच्या करणार आहोत. आणि तीन दिवस गहू भिजायला टाकले होते आणि आज चौथा दिवस आहे. तर तीनही दिवस आपण संध्याकाळी त्या गव्हातलं पाणी बदललेलं आहे, तर हे लक्षात ठेवा. तर गव्हातलं पाणी बदललं ना एकदम आंबूस घाणेरडा वास पण येत नाही आणि गहू पण छान क्लीन होतात आणि कुरडा एकदम पांढऱ्या सफेद येतात. तर आम्ही तीन दिवस गव्हातलं पाणी बदलले आणि आज चौथ्या दिवशी करणार आहोत आता कुरडायाचा चीक. तर चला तुमच्याबरोबर संपूर्ण असा व्हिडिओ कुंकू टिकली किचनवर शेअर करणार आहे. आणि आता या आपला शेतमळा या चॅनलवर फक्त तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे मी, तर आम्ही कशा पद्धतीने चीक करणार आहोत. तर आपण संदीप दादाच्या गिरणीवरच जाणार आहोत गहू दळायला. तर तिथं खूप छान असा चीक निघतो आणि अजिबात कोंड्यामध्ये काहीच राहत नाही, एकदम क्लीन असा कोंडा होऊन जातो. उन्हाळ्यामध्ये ना रोज जर झाडांना पाणी दिलं नाही ना तर झाडं तेव्हा सुकल्यासारखे होतात. आणि इथं वर पण मी कुंड्या ठेवलेल्या आहेत. तर हे कुरडायचे गहू आपण आहे ना तीन दिवस भिजत टाकलेले होते आणि आज आहे चौथा दिवस. तर आज आता आपण हे गहू दळणार आहोत. तर संदीप दादाच्या गिरणीमध्ये, संदीप दादाकडे गिरणी आहे हे गहू दळण्याची, कुरडायाचे गहू. तर अशा पद्धतीने हे वर आलेले गहू आपल्याला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि दुसरं ताजं पाणी टाकून पुन्हा स्वच्छ असे गहू धुवून आणि मग आपल्याला हे द्यायचे आहेत दळायला गिरणीमध्ये. तर संदीप दादाची अशी ही गिरणी आहे कुरडायाचे गहू दळण्याची. तर खूप छान असं गहू दळले जातात, अजिबात चीक यामध्ये राहत नाही. तर यावर कुणाला आणायचे असले गहू दळायला तर नक्की दळा. तर तुम्हाला दाखवते कसे गहू दळलेत. तर अशा पद्धतीने हे गहू आता आपले दळलेले आहेत आणि आता आम्ही या यामधून काढणार आहोत चीक. तर त्यासाठी आता हे पाणी भरून घेतलेलं आहे एकदम ताजं इथं दळलेलं आहे. तर कुरडायचं आता आपल्याला इथं व्यवस्थित असं पिळून घ्यायचंय. तर या आपल्या या अंगणातल्या केळी आहेत ना, या तिन्ही पण केळी ना वेलेल्या आहेत, म्हणजे याला केळीचे घड आलेले आहेत. तर खूप अशी काळजी घ्यावी लागते आपल्या बागेची. छोटीशीच परग परसबाग आहे माझी. तर तुम्ही पाहताच आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मस्त फळं फुलं आपण यामध्ये काढत असतो, तर तेवढीच काळजी पण या परसबागेची घ्यावं लागते. तर रोज झाडांना शांततेने असं पाणी द्यावं लागतं, जास्त उन्हाचं पण पाणी झाडाला चालत नाही. तर संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी दहा वाजेपर्यंत उन्हाळ्यामध्ये आपण झाडाला पाणी दिलं पाहिजे. तर मी म्हटलं आता आज मोटर चालू आहे, चला पाणी देऊन घेऊ. आणि मग नंतर गव्हाचा का चीक काढायचा कार्यक्रम सुरू झाला ना तर तो बराच वेळ असा चालतो.
तर त्यामुळं अगोदर झाडां झाडांना थंडगार असं पाणी देऊन घेतलं आणि मग आता आम्ही करणार आहोत गव्हाच्या कोंड्यातून अलग असं चीक. आणि तुम्हाला कुंकू टिकली किचन या चॅनलवर संपूर्ण असा माहितीसह दाखवणार आहोत कुरडयाचा व्हिडिओ, तर तो नक्की जाऊन पहा कुंकू टिकली किचन या चॅनलवर. तर काल केलेल्या पापड्या आहे ना वाळू वाळायला टाकून घेतल्या, तर चांगला असं ऊन पडलेलं आहे. तर दोन दिवस पापड्या वाळवल्या ना तर खौट होत नाही, छान अशा राहतात वर्षभर. तर मैत्रिणींनो, उन्हाळी कामातला सर्वात अवघड पदार्थ म्हणजे कुरडई असतो, पण आपल्याला सोपं कसं करायचा तर या चॅनलमध्ये आपल्या कुंकू टिकली चॅनलवर नक्की पहा. आणि हाताला आहे ना तेल लावल्याशिवाय चिकामध्ये हात घालायचा नाही. तर याच्यातून आपण आता कोंडा बाजूला करणार आहोत आणि चीक बाजूला करणार आहोत. पहिलं आहे ना आजी म्हणायची, एक टिपका जरी पडला ना या चिकाचा तर एक कुरडई व्हायला जाती, <laughs> कुरडई व्हायला जाती म्हणायची आहे ना. तर पहिल्या बायकांना खूप कष्ट होते, त्यांना आहे ना पाट्यावर वाटावं लागायचे गहू आणि मग नंतर करावं लागायच्या कुरडया. शेवयासुद्धा आम्ही कितीतरी वेळा त्या पोळपाट्यावर केलेल्या आहेत शेवया. मोठे मोठे पोळपाट राहायचे आणि त्याच्यावर शेवया करायच्या हाताने. तर दोन दोन तीन तीन पायल्याच्या खटल्याचे घरं असायचे, दोन दोन तीन तीन पायल्याच्या शेवया पण केलेल्या आहेत. आम्ही लहान लहान होतो तेव्हा आम्ही चाळायचो. आणि आता आम्ही आता आज हे चिक करून घेतो आणि उद्या सकाळीच आपण करणार आहोत कुरडया. करते ताकाची लस्सी. तर मैत्रिणींनो, आपल्याला गहू चुरायचं आणि गाळायचं काम बराच वेळ गेलं, तर खूप उशीर झाला आहे, अजून जेवण करायचे. तर इथं आता ताकाची लस्सी करण्यासाठी ना मी साखर बारीक करून घेतली. तर मध्ये अगोदर साखर बारीक करून घेतली आणि आता टाकूया याच्यामध्ये ताक. घट्ट ताक आहे एकदम. तर आपल्या उन्हाळ्यातल्या दिवसातलं एनर्जी ड्रिंक झालेलं आहे तयार. आणि मस्त असे आता ग्लास भरून घेतो. तर हा पहा एकदम मस्त क्लीन असा कोंडा झालाय. आणि संध्याकाळी आपण याची भाजी पण करू बरं का. तर आम्हाला दोघींना ही कोंड्याची भाजी खूप आवडते ज्वारीच्या भाकरीबरोबर. तर आम्ही काढून ठेवला एवढा कोंडा आणि बाकीचा गायांना दिलाय चारायला. कपड्या पण मस्त वाळल्यात. अगं लस्सी घे, लस्सी करून ठेवली.
लस्सी घेते आणि आधी ते निपटून घेते एकदा. कारण आहे ना तुरटी टाकायची.
अजून जेवण करायचे पण म्हणलं चला एकदा थंडगार अशी लस्सी घेऊ. ज्योतीला पण करून ठेवली. एकदा थंडगार अशी लस्सी घेते, जरा बरं वाटन. एवढ्यात जरा तब्येत आहे ना बरी नाही आहे कालपासून.
जेवण करण्यापेक्षा आहे ना हे लिक्विड आहे ना हेच प्यावं वाटतं मला. ताक, दही आणि लिंब लिंबाचं सरबत.
तर डबल कापडाने व्यवस्थित असं चीक गाळून घेतलाय आणि आपण आता चिकामध्ये टाकणार आहोत तुरटी. तर तुरटी हा खूप महत्त्वाचा असा पदार्थ आहे चिकामध्ये टाकायला.
बारीक करून टाकली आणि
तर याने ना चीक निवळतो आणि त्याची तांब परत वर येते. तर ही अशी तांब आलेली आहे ना, तर ही सगळी तुरटीमुळे आहे ना वर येणार आहे आणि सकाळी एकदम तांबूस असं पाणी आपल्याला काढता येणार आहे चिकामधला आणि चीक सग सगळा खाली बसणार आहे तुरटीमुळं.
खाली बसलं तुरटीचं आहे ना बारीक करून टाकली ना तुरटी तर विरघळती पटकन आणि लगेच मग पिवळं पिवळं पाणी वर येतं आणि चांगला पांढरा शुभ्र चीक होतो आपला मस्त. संध्याकाळच्या जेवणामध्ये छान असा कोंडा आपण करून घेणार आहोत. तर या कोंड्यामध्ये ना फायबर असतं, त्यामुळं हा खूप पौष्टिक असतो. तर जुन्या बायका हा कोंडा आवडीनं खायच्या आणि ज्योतीला मला पण आवडतं. आम्ही जुन्या नाही पण तरी आम्हाला आवडतं. तर एकदम सोपी पद्धत आहे कोंडा करायची. कोंड्याला आहे ना थोडंसं जास्त तेल वापरायचं. हिंग.
हिंग. भरपूर कांदा घालायचा.
कांदा दोन कांदे मोठाले चिरून घेतले.
उद्या एट.
Three five thirty, three six thirty, six thirty, six
कुरडाया जर करीत असताना तुम्ही तर जरूर हा कोंडा करून खा, खूप भारी लागतो. आम्ही दरवर्षी कुरडयाचं जेव्हा चुरतो ना तर त्यावेळी हा कोंडा करत असतो, आहे का नाही?
हम्म.
एकदम पौष्टिक असा असतो हा कोंडा.
वर्षातून एकदाच खायला भेटतो.
<laughs> वर्षातून एकदा. आता ज्वारीच्या भाकरी करायच्या आणि छान असा कोंडा आणि ज्वारीची भाकरी खायची. थोडा शिजून द्यायचा, काही पाणी नाही टाकायचं त्याच्यात, नाही नाही असंच परतून घ्यायचं.
पाणी थोडासा शिपका कमी येतो शिजून.
कमी गॅसवर आहे ना, झाकण ठेवा. आता झाकण ठेवायचं आणि शिजून द्यायचं कमी गॅसवर. मस्त. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या कुंकू टिकली किचन या चॅनलवर जा कुरडया पण बघा, कारण आज आपण चिकाचा व्हिडिओ टाकलाय तर कुरडयाचा पण नक्कीच टाकणार आहोत कुंकू टिकली किचन या चॅनलवर. आणि कोंडा कसा केलाय ज्वारीच्या भाकरीबरोबर खायला, तर मस्त अशी ज्वारीची भाकरी केली. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.